एकाच ताटात जेवून खाऊन भावाला लावलाय चुना. अरे येडं पोरगं बी सांगतय राव, कुणाची हाय शिवसेना. अरे खुळं पोरगं बी सांगतय राव, कुणाची हाय शिवसेना. कसा खोटा जमाना आला र, झालं इमान भाजीपाला र. वाघ जाळ्यात अडकून गेला र, आणि आयटीत फिरतोय कोलार. अरे हरिश्चंद्राचं सोंग घेऊन आला शकुनी मामा. शेंबड पोरगं बी सांगतय राव, कुणाची हाय शिवसेना. येड पोरगं बी सांगतय राव, कुणाची हाय शिवसेना. आहे माझ्या देशाची शान र, माझं पवित्र संविधान र. आहे माझ्या देशाची शान र, माझं पवित्र संविधान र. दोन गुजरात्यांच्या हाती र, अर सारच पडलंय गहाण र. अरे तुमच्या उरावर हुकुमशाही, माना अगर ना माना. उभा महाराष्ट्र सांगतोय र, कुणाची हाय शिवसेना.